आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या ठिकाणी मान सन्मानाने गणपती आपण ज्या ठिकाणी त्यांनी मनमाड नगरपालिकेने गणेश मंडळ उभं केलं होतं, ते गणेश कुंड उभं केलं होतं, त्या ठिकाणी आमचा गणपती बाप्पा त्या ठिकाणी विसर्जन व्हायला हवा होता. तर ते सोडून त्यांनी आम्हाला दुसरा पर्यायी मार्ग म्हणजे परकी वागणूक दिली आम्हाला. तालुका म्हणून मनमाड आपल्यामध्ये येतं, तर त्यांनी परकी वागणूक म्हणून त्यांनी तो कोणती बाग होती ती खाकीबागच्या विहिरीत एवढी गलिच्छ विहीर त्या ठिकाणी आम्हाला विसर्जन करायला भाग पडलं. का बरं? आम्ही परकी आहोत. एवढ्या प्रकारच्या मोठ्या प्रकारची वागणूक आम्हाला त्या ठिकाणी दिली गेली. त्याबद्दल मी सर्व गणेश भक्तांच्या वतीने या नांदगाव नगरपालिका प्रशासन असो, पोलीस स्टेशन असो, विद्युत महामंडळ असो, PWD असो, वेळोवेळी आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य, कोणत्याही प्रकारची मदत प्रशासनाकडून होत नाही. त्याबद्दल या गणेश भक्तांच्या वतीने मी त्या सर्व प्रशासनाचा, अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि त्यानंतर या सर्व गणेश भक्तांना एक सांगतो का आपल्याला जर एकत्रित यायचं असेल तर नांदगाव शहरामध्ये जरी अनेक प्रकारचे नाना प्रकारचे मंडळ असतील, 50 असो, 100 असो, 20 असो, 30 असो, काही मंडळ असो, पण त्या सर्व मंडळाची एक समिती आपण गठन करायला पाहिजे. त्या नांदगाव शहरामध्ये एक नांदगाव मध्यवर्ती शहर गणेश उत्सव समिती दरवर्षाला ती समिती बदलत असायला हवी. त्या प्रत्येक समितीत अध्यक्ष ज्या प्रमाणात गणपतीच्या स्वतःच्या मंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे असतो, तर या पूर्ण मंडळांची एक शहर समिती म्हणून एक समिती गठन करायला हवी. आणि त्या समितीने या नांदगाव शहरामध्ये जे काही मंडळ बसतात त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या समितीने सोडवण्याचं कार्य करायला पाहिजे. आणि त्या समितीमध्ये या गणेश मंडळाचे भक्त असायला हवे, गणेश मंडळाचे कार्यकर्ते असायला हवे, असं मी या सर्व गणेश मंडळांना विनंती करतो. जय श्रीराम, जय शिवराय. गणेश भक्तांच्या जे गणेश मूर्त्या होत्या आणि गणेश भक्तांना नांदगाव मनमाड चौफुली या ठिकाणी अडवण्यात आलं आणि एकदम घृणास्पद अशी वागणूक त्या ठिकाणी गणेश भक्तांना त्या ठिकाणी दिल्या गेली. गणेश भक्त हे भाव आनंदाने उत्साहाने या ठिकाणी नांदगाव नगरपालिका प्रशासनाने कोणत्याही प्रकारची सोय गणेश कुंडाची उपलब्ध केली नसल्यामुळं मनमाड या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेण्यात आला. पण त्या ठिकाणी तिथल्या प्रशासकीय अधिकारी जे आहेत त्यांनी अवमानास्पद वागणूक त्या ठिकाणी गणेश भक्तांना दिली व त्यामुळे गणेश भक्तांच्या तर भावना दुखावल्याच आहे. परंतु येता अनेक प्रकारचा हा गणेश उत्सव या नांदगाव शहरात होत असताना नांदगाव नगरपालिकाने कोणत्याही प्रकारचं गणेश कुंड या ठिकाणी उपलब्ध केलं नाही. त्यांनी ते तात्पुरतं 3 ते 4 फुटाचं गणेश कुंड या ठिकाणी उपलब्ध केलं. म्हणून त्यांना वारंवार ह्या गोष्टी माहीत असतात. नांदगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश उंच फुटाच्या गणेश मूर्ती बसत असतात, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं गणेश कुंड त्यांनी निर्माण केलं नाही. मनमाड प्रशासनाने नांदगाव <clears throat> प्रशासनाविरुद्ध
बोलण्यात आलेलं आहे. तसेच ज्या ठिकाणी गणेश उत्सवाचे मिरवणूक संपून त्या ठिकाणी विसर्जन होत असतात, त्या ठिकाणी महिला भाविक गणेश भक्त विसर्जनासाठी गणपती घेऊन जातात. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पोलीस कर्मचारी, स्ट्रीट लाईट हे उपलब्ध नव्हते. रात्रीची वेळ होत असते, त्यामुळे कोणत्याही प्रकारची पोलीस सुरक्षासुद्धा त्या ठिकाणी नव्हती. तरी या सर्व गोष्टीचा विचार करून प्रशासनाने जागं होऊन येत्या नवरात्रोत्सवच्या अगोदर या ठिकाणी विसर्जनाची सोय या स्त्रीशक्तीचा सन्मान म्हणून उपलब्ध करून द्यावी, अशी मी या गणेश भक्तांच्या वतीने विनंती करतो.